नमस्कार मित्रांनो, आज विषय थोडा वेगळा आहे. आज थोडा मला वेगळा मोकळा म्हणजे मोकळा वेळ भेटला आहे आज. एक तुम्हाला गंमत सांगतो, आपल्या मनातली भीती याच्याविषयी थोडी गंमत सांगतो. आता भीती म्हणजे कशी नेमकी ते सांगतो तुम्हाला. एक राजा होता, त्याचं नाव तुम्ही ऐकलंय किंवा नाही ऐकलं ते सांगत नाही, पण त्याचं नाव तुम्हाला सांगतो, नेपोलियन म्हणून. कदाचित जनरल नॉलेजचा पण प्रश्न आहे. आपल्या जगावरती राज्य करणारा एकमेव राजा तो होता, नेपोलियन नाव त्याचं. तर त्याची एक गंमत अशी सांगतो, त्याला भीती कसलीच नव्हती, ते वाटतच नव्हती. कारण त्यांनी तुम्हाला सांगतो देश, राज्य, राष्ट्र आणि जग याच्यावरती राज्य केलं. प्रत्येक राष्ट्र राज्य जिंकत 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 त्यांनी अख्ख्या जगावरती राज्य केलं. आता जगावरती राज्य केलं, परंतु त्याचा एक असं तो फक्त एका गोष्टीला घाबरत होता. तो त्याला मनात कसलीच भीती नसती, म्हणजे कुठल्याच याला घाबरत नव्हता. अख्खं राज्य करीत गेला, त्यालाही वाटलं आपण जिंकत चाललोय, जिंकत चाललोय, जिंकत चाललोय, परंतु तो एका गोष्टीला घाबरत होता. आता तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, ती गोष्ट कोणती आहे नेमकी. तो मांजरीला घाबरायचा. नेपोलियन राजा, अख्ख्या जगावरती राज्य करणारा राजा, तो मांजरीला घाबरायचा. आता तुम्ही म्हणाल मांजरीला कसा काय एवढा मोठा राजा, मांजरीला हा माणूस हा वाघाला घाबरतो, हत्तीला घाबरतो, हिंसक प्राण्यांना घाबरतो, कुत्र्याला घाबरतो माणूस, पण मांजरीला कसा काय घाबरू शकतो? तर त्याचं तुम्हाला कारण सांगतो. तो लहान होता. लहान असताना त्याला लागली तहान. तहान लागल्यानंतर तो आईकडे गेला पळत पळत. आईकडे गेला, म्हणला आई मला तहान लागली, मला पाणी प्यायचंय. आता आई काहीतरी कामात होती, त्यांनी सांगितलं जा त्या ब भांड्यातून पाणी घे. आता तो त्याप्रमाणे ते लहान असल्यामुळं गेला पळत पळत पळत, घाई गडबडीत गेला. त्या भांड्याचं झाकण उघडलं पाणी पिण्यासाठी. आता ते झाकण उघडल्यानंतर शेजारच्या डब्यामध्ये एक मांजर लपली होती. त्या मांजरीनं ती उडी मारली तशी त्या पाण्याच्या झाकणावरती उडी मारली. पाण्याच्या झाकणावरती उडी मारली, तो आवाज झाला, ते भांडं पडलं. तसं त्या राजाने नेपोलियननी काय केलं, ते भांडं तसंच टाकलं आणि आईकडं पळत पळत गेला. आईकडं पळत पळत गेल्यानंतर आई म्हटली काय झालं बाळा? त्यांनी सांगितलं तो प्रकार असा असा. तो पण त्याच्यात त्याच्यातली जी मनातली भीती आहे ना, ती आयुष्यभर तशीच राहिली. त्याने अख्खे राष्ट्र राज्य जिंकले, परंतु त्या मनातली भीती त्याची गेली नाही. म्हणून याच्याविषयी सांगायचं तात्पर्य असं आहे मान, कारण काय होतं माहिती आहे का, जे आपल्या काही गोष्टी मनातल्या भीती असतात ना, त्या थोड्या दूर करण्याचा प्रयत्न करा, त्या मनात ठेवू नका, त्याच्या पाठीमागचं कारण ओळखा.
आपण घाबरतोय कशाला, काय विषय, आपल्या मनात भीती कसली, ती भीती थोडी दूर करण्याचा प्रयत्न करा. त्याच्या सामोरे जाणार, तुम्ही त्याची सत्यता पडताळून पाहा त्या भीतीची. आपण कशाला घाबरतोय किंवा आपल्याकडून काही चुकतंय का म्हणून आपण घाबरतोय. म्हणून जे आपण समजा चुकत असेल आपल्या काही गोष्टींना तर आपण त्याला सावरायचा प्रय- प्रयत्न करा, दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. कारण ते काय झालं, ते आपल्या आयुष्यभर मनात राहतात. मनात म्हणजे कदाचित इथपर्यंत राहू शकतात का आपण या जगातून जाऊ तरी ती आपल्याला ती चूक आपल्याला कळत नाही आपल्याकडून काय चुकी झाल्या तर आपल्याला मनातली भीती कशामुळे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मनातली भीती जी आहे ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. बस एवढंच सांगणं आहे तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो. ऐका आता दुसरी गोष्ट, नेहमीप्रमाणे हे सांगतोय म्हणून ऐकायचं नाही. तुमच्या बुद्धीला पटलं तर इकडून घ्या आणि इकडून सोडून द्या. आजचा दिवस तुम्हाला पुन्हा आनंदी जाईल, मला पण जातोय. धन्यवाद मित्रांनो.